मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे मविप्रा समाजाचे डॉक्टर वसंतराव पवार वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय व संशोधन केंद्र यांच्या वतीनं रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या उदात्त भावनेने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर तसेच कान नाक घसा मोफत तपासणी शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मविप्र संचालक रमेश पिंगळे, सेवक संचालक चंद्रजीत शिंदे हे उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर स्कूल कमिटी सदस्य दिलीपराव पिंगळे, नारायण वाघ, नरेंद्र मुळाने, साहेबराव पिंगळे, बाळासाहेब पिंगळे, भास्कर तांबे, राजेंद्र डबले, सुनील बुनगे आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या शुभहस्ते छत्रपती शिवरायांचं व सरस्वतीचं पूजन झालं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राचार्य संजय डेरले यांनी केलं. मविप्र रुग्णालयातर्फे हजारो दृष्टीदुर्बल घटकांना उच्च दर्जाची आरोग्य सेवा निरंतर दिली जाते. ही सेवा अधिकाधिक लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावी या हेतूने आणि सामाजिक बांधिलकी जाणीव ठेवून मोतीबिंदू मुक्त अभियान राबविण्याचा संकल्प मविप्रा समाजाच्या कार्यकारिणीने घेतलाय. हा संकल्प डॉक्टर वसंतराव पवार वैद्यकीय महाविद्यालयाच्या माध्यमातून पूर्णत्वास जावा यासाठी विविध ठिकाणी नेत्र तपासणी शिबिरांचं आयोजन करण्यात येत आहे. या शिबिरात आढळलेल्या शस्त्रक्रिया योग्य रुग्णांवर बिनटाक्याची शस्त्रक्रिया भिंगरोपण लेन्स पद्धतीने मविप्र रुग्णालय आडगाव येथे करण्यात येईल. तसेच तिरळेपणा, लासूर, पडदा, नेत्रपटल रोपण या शस्त्रक्रिया अल्प दरात केल्या जातील. प्राचार्य संजय डेरले यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ व गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं. मविप्र सेवक संचालक इंद्रजित शिंदे यांनी शिबिराचा उद्देश सांगून सर्वांना शुभेच्छा दिल्या. शिबिर यशस्वीतेसाठी मेडिकल कॉलेजचे समन्वयक doctor Ravi Sonawane, doctor Srushti Ghuge, doctor Komal Awhad, doctor Pooja Gangurde यांचं सहकार्य लाभलं. या कार्यक्रमाला सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. Star 24 Fast News Dipak Ambhore, Makhmalabad, Nashik.